नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
दामदुप्पट पैसे देण्याचे आमिष दाखवून जत तालुक्यामध्ये शेअर मार्केटचा धंदा तेजीत चालला होता. या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा महाघोटाळा जत तालुक्यात घडला आहे. त्यामुळे हजारो लाखो जणांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. शंभरहून अधिक लोकांनी आपली गावे सोडली आहेत आणि आता दोघांनी आपली जीवनयात्रा कायमची संपवली आहे व आत्महत्या केली आहे. या आत्महत्या प्रकरणी जत पोलिसात गुन्हा दाखल झाला असून एका आरोपीचे नाव समोर आले असले तरी या आत्महत्येमागे मुख्य सूत्रधार वेगळाच असल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू झाली आहे. जतच्या I T I कॉलेजमध्ये काम करणारे तानाजी गायकवाड, राहणार मोरे कॉलनी जत, यांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केली. शेअर घोटाळ्यामध्ये त्यांच्या मुलाची मोठी फसवणूक झाली आहे. त्यामुळे त्यांचा मुलगा नितीन हा गाव सोडून गेला आहे. नितीनकडे गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांनी त्यांच्या वडिलांना गेले अनेक दिवसापासून त्रास देण्याचे काम सुरू केले होते. त्यांच्याच I T I कॉलेजमध्ये काम करणारा वॉचमॅन महेंद्र आप्पासाहेब भोसले, मूळ राहणार रांजणी, सध्या राहणार मोरे कॉलनी, याने त्यांना वारंवार त्रास दिल्यामुळे तानाजी गायकवाड यांनी आत्महत्या केली आहे. मात्र तानाजी गायकवाड यांच्या आत्महत्येपाठीमागचा मुख्य सूत्रधार वेगळाच आहे. ज्यांचे पैसे नितीनकडे गुंतवले होते त्या व्यक्तीने महेंद्र भोसले यांच्या माध्यमातून तानाजी गायकवाड यांचा छळ सुरू केला होता. त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आहे. तानाजी गायकवाड यांचा मुलगा प्रदीप याने जत पोलिसात तानाजी गायकवाड यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या एकोणीस व्यक्तींची नावे दिली असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जत पोलीस मुख्य सूत्रधाराला अटक करणार काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. जत तालुक्यात अनेक व्यक्तींनी शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली आहे, तर अनेक एजंटांनी आपले उखळ पांढरे करून घेतले आहे. लोकांच्याकडून आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांच्या रकमा शेअर मार्केटमध्ये गुंतवल्या आहेत. मात्र शेअर मार्केटचे मुख्य सूत्रधार हे परदेशात परागंदा झाले असल्याने ही संपूर्ण शेअर मार्केट करणारी मंडळी अडचणीत आली आहेत.
कमिशनला बळी पडून जत तालुक्याची लूट करणाऱ्या एजंटाच्या मागे आता वसुलीचा ससेमिरा लागला आहे. दीपावलीच्या दरम्यान मकानदार नावाच्या आणखीन एका तरुणाने अशाच पद्धतीने शेअर मार्केटच्या व्यवहारातून आत्महत्या केल्याची सध्या चर्चा सुरू आहे. मात्र अनेक लोकांना भिकेकंगाल करणाऱ्या व देशोधडीला लावणाऱ्या मुख्य सूत्रधारांचा पोलीस सुगावा घेणार काय व आत्महत्येस कारणीभूत असणाऱ्यांना बेड्या घालणार काय, असा सवाल आता उपस्थित होत आहे. Jay Bharat news bureau, Jat.